नमस्कार, आगरी किचनमध्ये मी सुषमा डबरे आपले स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत मुठे. आता पाऊस सुरू झाला आहे. आपण शेतावरून मुठे आणले आहेत, आपण पाहू शकता. बघा किती मोठे मोठे मुठे आहेत. आपण काष्टे काढून मुठे स्वच्छ करून घेतले आहेत, आपण पाहू शकता. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करून घेऊया. पहिला आपण नंग्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. आपण पाहू शकता मिक्सरमध्ये आपण या प्रकारे मुठ्याच्या नंग्या वाटून घेतल्या आहे. तर चला आता आपण नंग्या गाळून घेऊया. आपण या प्रकारे मुठ्याच्या नंग्या गाळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित खच बाजूला होईपर्यंत आपण गाळून घेऊया. आजची रेसिपी आपण बनवणार आहोत भरलेले मुठे. आपण रात्री शेतावरून मुठे आणले आहेत, तर आज आपण बनवणार आहोत मुठ्यांची मुठ्यांचा रस्सा. आपण मुठ्यांमध्ये भरण्यासाठी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, चण्याचं पीठ, आणि छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर चला आता आपण पीठ भाजून घेऊया. आपली चूल पेटली आहे, कढई ठेवली आहे. तर चला आपण पीठ टाकून घेऊया. पीठ आपण लाल रंगावर येईस्तर भाजून घेऊया. पीठ आपला मस्त लाल रंगावर भाजला गेला आहे, वास पण छान सुटला आहे. तर चला आता आपण पीठ काढून घेऊया मुठे भरण्यासाठी. आपण या प्रकारे खरपूस लाल रंगावर चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ भाजून घेतलं आहे मुठ्यामध्ये भरण्यासाठी. तर आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया, आलं लसणाचा ठेचा टाकून घेऊया, एक कांदा टाकून घेऊया. आपण मुठ्यांच्या नंग्या वाटून घेतल्या आहेत, त्याचं थोडंसं पाणी टाकून घेऊया.
एक चमचा आगरी मसाला टाकून घेऊया. अर्धा चमचा आपण हळद टाकून घेऊया. चवीपुरता आपण मीठ टाकून घेऊया. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊया. चवीपुरता हिंग टाकून घेऊया. थोडासा तेल टाकून घेऊया आणि सर्व आपलं मिश्रण एकजीव करून घेऊया. या प्रकारे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं आहे मुठ्यामध्ये भरण्यासाठी. तर चला आता आपण मुठे तोडून घेऊया. या प्रकारे असे मुठे खोलून घ्यायचे आणि मुठ्यामध्ये असं पीठ भरून घ्यायचं, पाहू शकता. पुन्हा असं मुठ्या बंद करून घ्यायचा या प्रकारे. आपण दुसराही पाहूया. या प्रकारे मुठ्या पण तोडून घेतला आहे. पीठ आपण भरून घेऊया. या प्रकारे आपण सगळे मुठे भरून घेऊया. आपण मुठ्यांमध्ये बेसन पिठाचं मिश्रण भरून घेतलं आहे. आपण पाहू शकता आपण सगळे मुठे भरून घेतले आहेत. तर चला आता आपण आपण फोडणी करूया. फोडणीसाठी मी एक टोमॅटो चिरून घेतला आहे, आला लसणाचा ठेचा घेतला आहे, एक कांदा उभा चिरून घेतला आहे, दालचिनी घेतली आहे, लवंग घेतले आहे, मिरी घेतला आहे, एक चक्री फूल घेतला आहे, सांबार पण घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे. तर चला आता आपण फोडणी देऊया. आपलं तेल चांगला कडकडीत तापलं आहे, चार पली तेल टाकलं आहे. तर चला कांदा टाकून घेऊया, कढीपत्ता टाकून घेऊया, सर्व गरम मसाले टाकून घेऊया, टोमॅटो टाकून घेऊया.
आला लसणाचा ठेचा टाकून घेऊया. चवीपुरता मीठ टाकून घेऊया. हिंग टाकून घेऊया. फोडणी मिक्स करून घेऊया. फोडणी चांगली शिजली आहे. तर चला आता आपण मसाला टाकून घेऊया. आपण आगरी मसाला दोन चमचे टाकून घेऊया. एक चमचा गरम मसाला टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. फोडणी मिक्स करून घेऊया. आपल्या फोडणीला छान सुगंध सुटला आहे. आता घरगुती वाटण आपण टाकून घेऊया. दोन तीन चमचे मिक्स करून घेऊया. फोडणीला छान तेल सुटलं आहे. सुगंधही दरवळत आहे. आता आपण मुठ्यांच्या नंग्यांचं पाणी टाकून घेऊया. मुठ्यांच्या नंग्यांच्या पा पाण्यामुळे आपल्या रश्श्याला अप्रतिम टेस्ट येईल. आता आपण एक तांब्या गरम पाणी टाकून घेऊया. आता आपण पातेल्यावर झाकण ठेवून रस्सा चांगला उकळून घेऊया. रश्श्याला चांगला उकळ आला आहे. तर चला आता आपण एक एक मुठ्या टाकून घेऊया या प्रकारे. आपण सर्व मुठे टाकून घेतले आहे. फांगडेही टाकून घेऊया. झाकण ठेवून आपण मुठे शिजून देऊया. मुठ्यांचा रस्सा मुठे शिजत आले आहेत. तर चला पाणी आटलं आहे, कोथिंबीर टाकून घेऊया.
पाच मिनटं भाजीवर झाकण ठेवून भाजी शिजून घेऊया आणि सर्व करून घेऊया. रेडी आहे झणझणीत तिखट मुठ्यांचा रस्सा. आपण पाहू शकता भाजीला तर्री पण आली आहे. आपले मुठेही शिजले आहेत, पाहू शकता. तर चला आता आपण भाजी सर्व करून घेऊया. झणझणीत तिखट मुठ्यांचा रस्सा रेडी आहे आपला मुठ्यांचा तिखट झणझणीत रस्सा. आपण पाहू शकता पावसाळ्यातील आपली तिसरी रेसिपी मुठ्यांचा रस्सा. दोन ते तीन तास मेहनत करावी लागते एक एक रेसिपी बनवायला. तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुठ्यांचा झणझणीत रस्सा. तर चला या मुठे खायला.